नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आम्ही एक व्हिडिओ केलेला की मंत्र, स्तोत्र आणि श्लोक ह्यातला फरक काय. तर त्यातला जो पहिला भाग आहे मंत्र, त्याचा आपण जप करतो आणि तो जप करण्यासाठी आपण वापरतो ती जपमाळ. एक एकदा काय होतं की जप करताना जपमाळ तुटते आणि त्यावेळेला आपल्या मनात असंख्य असे विचार येतात, अरे बापरे, जपमाळ तुटली, अपशकुन झाला, देवाचा कोप झाला, आता मी ज्या उद्देशाने काही हा जप करत होतो तो काही माझा उद्देश आता साध्य होणार नाही. म्हणजे काय, जपमाळ तुटली की आपल्या मनात सर्वप्रथम येतात ते असे निगेटिव्ह विचार. तर नेमकी जपमाळ का तुटते, ह्याची कारणं काय आणि तुटलेल्या जपमाळेचं करायचं काय, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर सगळ्यात आधी जपमाळ जर तुटली तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाबरू नका, कारण कुठलंही असू दे त्याचे निगेटिव्ह परिणाम तुमच्यावर होणार नाहीत, हे सर्वप्रथम लक्षात घ्या. तर आता जाणून घेऊया त्याची कारणं. ह्याचे दोन प्रकारची कारणं असतात, म्हणजे जी काही कारणं आहेत ती आपण दोन कॅटेगरीमध्ये आपण विभागू शकतो. पहिलं अगदी साधं सोपं कारण म्हणजे नैसर्गिक कारण. ते जपमाळ जी असते ती धाग्यामध्ये गुंफलेली असते, मेटलमध्ये जरी असली तरी थोड्या काळाने त्याची झीज होते. अहो, आपण कपडेही अनेक वर्ष वापरले की तेही झिजतात. तर हा तर एक माळेमध्ये एक धागा असतो, आपण रोज त्याच्यावर जप करतो, कुठेतरी त्याची ओढाताण होत असते. क्लायमॅटिक चेंजेस म्हणजे वातावरणातले चेंजेस ती जपमाळ फेस करत असते, आपल्या हाताचा घाम वगैरे लागण्याची शक्यता असते. तर ह्या सगळ्या कारणांमुळे तो धागा कधी ना कधी तुटणारच. त्याच्यामुळे हे झालं एक साधं सोपं नैसर्गिक कारण की जपमाळ ही धाग्यात गुंफलेली असते, ते कधी ना कधी तुटू शकते, त्यामुळे घाबरायचं अजिबात कारण नाही. दुसरं कारण आपण आध्यात्मिकदृष्ट्या बघूया. मंत्र म्हणजे काय? ध्वनी. त्या ध्वनीला असते एक एनर्जी. आपण एक उद्देशनी एक जप सुरू करतो किंवा कुठलाही जप करताना आपल्या मनात एक उद्देश असतो, तर आपल्या मंत्राची एनर्जी, आपल्या भावना, आपले व्हायब्रेशन्स हे सगळे त्या माळेवरती परिणाम करत असतात आणि कुठे ना कुठेतरी त्या एनर्जीचा परिणाम त्या माळेवर होत असतो आणि त्याचा परिणाम म्हणून ती माळ तुटू शकते. पण इथेही घाबरायचं कारण नाहीये, हा एक संकेत असतो आणि तो संकेत अर्थातच पॉझिटिव्ह असतो.
ज्या वेळेला तुमची जपमाळ तुटेल ना, त्यानंतर काही दिवस तुम्ही ज्या तुमच्या लाईफमध्ये काही घटना होतात, घडतात त्या ऑब्झर्व करा. तुम्हाला नक्कीच त्याचे पॉझिटिव्ह अनुभव येतील. कारण जपमाळ तुटणं हे एक सायकल कंप्लीट होण्याचं लक्षण आहे. तुमचा एक संकल्प कंप्लीट झालेला आहे हे त्याचं लक्षण आहे. मग आता पुढे करायचं काय? नवीन संकल्प करायचा आणि पुन्हा जप सुरू करायचा. तुटलेल्या जपमाळेचं काय करायचं? मणी जर चांगले असतील आणि सगळे एकशे आठ मणी आणि प्लस वन हे सगळे मणी जर तुमच्याकडे अवेलेबल असतील, चांगल्या स्थितीत मणी असतील, तर ती जपमाळ तुम्ही पुन्हा एक छानशा धाग्यात गाठवून घेऊ शकता. आणि नंतर त्याचं एक शुद्धीकरण म्हणूया आपण. शुद्ध म्हणजे काय? फक्त देवासमोर ठेवायची, त्याला अगरबत्ती दाखवायची आणि हातात घेऊन अकरा वेळा ओम शांती शांती असा अकरा वेळा त्या माळेवरती जप करायचा. तुम्ही जर रेकी हिलर असाल तर तुम्ही रेकी ह्यानी पण तुम्ही ती जपमाळ शुद्ध करू शकता, किंवा तुमच्या जर कोणी हिलर ओळखीचे असतील त्यांच्याकडनं पण तुम्ही ही जपमाळ शुद्ध करून घेऊ शकता. तर अशा कुठल्याही प्रकारे तुम्ही ती माळ शुद्ध करून पुन्हा ती वापरात आणू शकता. परिणामात कुठेही फरक पडणार नाही. ती जपमाळही तुम्हाला तितकेच चांगले परिणाम देणार. आणि जर तुमची इच्छा नसेल, नाही बाबा आता ती माळ तुटली, मला ती परत वापरायची इच्छा नाही, हरकत नाही, ते जे मणी आहेत ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. कुठेही नदीमध्ये वाहत्या पाण्यामध्ये त्याचं विसर्जन करा. नवीन जपमाळ घ्या आणि एका नवीन उद्देशाने तुमचा जप सुरू करा. तर मला वाटतं जपमाळेविषयी ज्या काही तुमच्या आता शंका असतील, जपमाळ तुटली तर काय करायचं, घाबरायचं नाही, त्याची कारणं काय आणि तुटलेल्या माळेचं काय करायचं, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालीच असतील. ह्याच्या व्यतिरिक्त पण जर तुमच्या मनात जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाईप करा. तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. हा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटला असेल, तुम्हाला जर वाटलं असेल की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी चांगली माहिती मिळाली, तर ह्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.